झाला का दादा चहा पाणी? Like done, thank you. बरी नव्हतं. कसे आहेत अजय दादा? आता पैसे कटलेत. किती उशिरा. Like done, thank you. लईच कंटाळा आलाय. कुठे फिरायला गेला होता? छान आहे ताई. बाजूलाच आहे आमच्या. अजय दादा जवळच आहे आमच्या, लांब नाही. 15 मिनिटात. माझा चहा, माझा तुमचा झाला का नाही? बरं नाही वाटत. इथं आमच्या बाजूलाच आहे, लांब नाही. होती गरिबी दिल हो काय? हो हो, लांब नाही, जवळ. लय लय 10 मिनटं, नाही तर 15 मिनटं लय लय. स्कूटीवर आम्हाला, गाडीवर तर लगेच येतात.
स्वयंपाक करून लय थकवा आलाय भयानक. लोकेशन खूप छान होतं ताई. आहे, जवळच आहे, कधी पण जाऊ शकतो. लई जवळ आहे. माझ गाडीचं काय झालं आहे की येईल येईल 30 तारखेपर्यंत. 30 तारखेपर्यंत येईल. बुकिंग केल्याने लगेच येत नाही ना, एक महिना लागतो ना तिला. जावई बापू कुठे आहे? हॉलमध्ये आहे, हॉलमध्ये. झाला का चहा पाणी? अजय दादा, चहा पाणी झाला का? डोकं छान दुखतंय. हो हो. हा, ते बघायलाय आता जस्ट क्लासहून आलाय. थोडासा खाऊ खाल्ला. मला वाटलं गाडी आली म्हणून लाईव्ह बंद करून फिरायला गेले असं नाही. असं फिरायला जायला वेळ कुठे आहे? सुट्ट्या तर पाहिजे ना अजय दादा. सुट्ट्याच नाही ना, वेळ कुठे आहे आणि सुट्ट्या पण नाहीत ना. पैसा आहे, गाडी काय हे करता येते, भाड्याने देता येते, पण वेळ महत्वाचा आहे ना. वेळ वेळ. लाईव्हच नव्हती 2 दिवस ना. हा, जरा बरं नव्हतं, 2 दिवस मी हॉस्पिटलमध्येच होते कंटिन्यू. आज बरं वाटते म्हणून आज आली. मी किती वेळची रात्री मला खूप झोप येते. हा हा, बरोबर, वेळेचा प्रॉब्लेम असतो. हा ना, वेळच नाही तर काय. ते आता का तू लाईव्ह आला तर.
किती वेळची लपून बसली होती, भेटतच नव्हती. पण काय नव्हती लाईव्ह. योगेश बुल, हाय हाय. येस. ओके ओके, हा दिवसभर काम करून कंटाळा येतोच ना. हाय योगेश दादा. माय बाई, दूध खराब झालं कसं काय? बाहेर आलं की काय झोप येत नाही. ताई, कुठून आहात तुम्ही? योगेश दादा, मी रायगडला राहते. तुम्ही कुठून आहे ताई? कुठून आहात? योगेश दादा, मी रायगडची आहे. रायगड, रायगड श्रीवर्धन तालुक्यात राहते. हो ताई, कामामुळे सायंकाळी लाईव्ह झोप येते. हो, सगळ्यांचा तोच प्रॉब्लेम आहे. मला एक वस्तू भेटली ना, दुसरी वस्तू भेटली नाही. आम्ही पण रायगड मध्ये आहोत ताई. हो का? रायगडला कुठे राहता? मी श्रीवर्धन मध्ये राहते. तुम्ही कुठे राहता सांगा. रायगडमध्ये? अरे वा, तुम्ही पण रायगडचे ना. जय ताई. अरे का बालिका ताई, कशी आहेस तू? झाला का चहा पाणी वगैरे? अजय दादा, चहा पाणी झाला का? योगेश दादा, चहा पाणी झाली का? अरे, थकवाच आलाय मला, काऊन काय माहिती. आता चहा तरी बनवा. जय भीम बालिका ताई. काय ग, भरपूर दिवस झालं येतच नाही. आम्ही कोकणात राहतो. रायगडमध्ये कोकणात राहतो आम्ही. श्रीवर्धन रायगडच्या जवळ. पनवेल पण रायगडमध्येच येतं? हो का? पेन पेन येतं मला वाटतं. पनवेल पण रायगडमध्येच येतं. हो ताई, झाला. माझं डोकंच चालत नाही, काय करायचं तेच कळत नाही. बालिका ताई, कमेंट कर. खूप दिवसानं भेट झाली ना. अरे हो ना ताई. बालिका ताई, खूप दिवसांनी भेटलो आपण. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप. हा, पनवेल पण रायगड मध्येच येतं ताई. हो का? मला वाटलं पेन वगैरे येतं रायगडमध्ये, कोकणमध्ये येतं.
योगेश दादा, thank you मला सांगल्याबद्दल. एक माहिती भेटली तुम्ही आलात म्हणून. मला खरंच माहित नव्हतं पनवेल रायगडमध्ये. मी म्हणायची पेण येतं, पेण रायगडमध्ये येतं, पण पनवेलचं काय नव्हतं माझी आयडिया. रायगड खूप मोठा जिल्हा आहे. हो, इकडे मेन आम्ही रायगडच्या बाजूला आहोत. 1.5 घंटा लागतो आम्हाला रायगडला. मानगाव माहिती आहे का विजय दादा? योगेश दादा, मानगाव आणि रायगडच्या मध्ये आहे आम्ही. हम सब फिर बिगड़े हुए बालिका ताई, मी गावाला गेले होते माझ्या मम्मीकडे. हो का? अरे वा, छान. मग युट्यूब बंद होतं काय? तुझं नोटिफिकेशन येत नव्हतं का बालिका ताई? तुझं नोटिफिकेशन ऑन केलेलं आहे मी. अजय दादा, सॉरी बरे का, मी लाईव्हला नाही आले. हो का? आम्ही ऐरोलीचे. ऐरोली माहिती आहे तुम्हाला? ऐरोली, दिघा, विटावा तिकडचे आहेत आम्ही योगेश दादा. ऐरोली, खोपोली माहिती आहे ना मला? ऐरोली तर माहित असणारच. <laughs> कशी विचारायचे. योगेश दादा गेला बहुतेक. आहे आहे, योगेश दादा आहे. अजय दादा, सॉरी यार, तुझ्या लाईव्हला यायला मला वेळच नाही भेटला. म्हणजे बरं नव्हतं ना, मी 2 दिवस हॉस्पिटलमध्येच होते. तुम्ही कुठून आहात ताई? मी आहे परभणीची. माझी लई मोठी हिस्ट्री आहे. परभणीची हाय, ठाण्याला शिफ्ट आहे आणि आलो तिकडे राहायला. मला बरं नव्हतं जरा आजी दादा, त्यामुळे मला भाऊजीने मोबाईलच नाही दिला दुपारी. पण मी परवाच्या दिवशी तर सोबत घेऊन गेले. <laughs> नाही म्हणले, पोराला बघायला हाय म्हणले त्या, तुला मोबाईल बघायलीस. आणून दिला 15 मिनिटात. <laughs> घेऊन गेले. मग आता काय माहिती, मागं ना पुढे रिटर्न आणले. मग मी पण म्हणलं जाऊ दे. मग मी ठेवला, बघितलंच नाही. रात्री 11:30 वाजता हातात घेतला मग. ताई, चहा नाश्ता झाला का तुझा? नाही दादा, करायचं आता. दूध खराब झाले कसं काय काय माहिती. म्हणजे दुसऱ्या दुधाचा केला आहे बघा, या प्यायला. इकडे बघायचंय हे बघा. एवढा चहा पिणार आहे मी आता.
या प्यायला सगळ्यांनी. काम चालू असतं 3 वाजता सुद्धा. हो का? नाही, कामातून नाही वेळ, काय फायदा नाही. विजय अजय दादा, तुला एक सांगू का मी रिअल मध्ये? काही फायदा नाही युट्यूब मध्ये वेळ घालवण्यामध्ये. लक्की बाय चान्स आहे युट्यूब. लागला तर लगा लागा, नाही तर काय नाही. तुम्ही मेहनतच करत राहा, असं आहे. आम्ही खोपोली दान त्याचे हो ताई, हो का? खोपोली. पोराला आता कसं थंड करून देऊ? हो, तब्येत बरी नाही आहे माझी, काय करू? म्हणून तर लाईव्ह घेई नाही, नाही तर असती एकदा तरी लाईव्ह माझी. परभणीमध्ये कुठे ताई? तुम्ही परभणीचे आहेत का? परभणीमध्येच, मेन परभणीमध्येच राहतो. व्हिडिओ आहे, व्हिडिओ नाही ग, तुझं नोटिफिकेशन नाही येत ग. व्हिडिओ बनवते मी. अरे नाही, व्हिडिओचं नोटिफिकेशन येत नाही. बालिका ताई, जांभळ्या यायल्यात म्हणून चहा केला, पण इच्छा नाही चहा प्यायची. जाऊन दे. परभणी कुठे? थुंक पण भरून आले, झोपतेच मी जरासं आता. बघतेच आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाचं, जरासं आराम करते. आरती ताईच्या लाईव्हवर आलं नाहीस. योगेश दादा, आरती ताई, योगेश दादा कोण आहे? खरं खरं सांगा. आयडी चेंज केली. जवळच आहे, कोण ना कोणतरी आहे, पण जवळच आहे. आरती ताईच्या.